नमस्कार, मी DT Ambegave, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
संविधान हे कोणत्याही देशासाठी आवश्यक असणारी गोष्ट असते. संविधान म्हणजे त्या देशाचा संपूर्ण कारभार कशा पद्धतीने चालणार आहे, त्या देशातील नागरिकांना कोणकोणत्या प्रकारचे हक्क मिळणार आहेत, त्या देशाची शासन प्रणाली कोणत्या पद्धतीने पुढे भविष्यात चालणार आहे, त्या देशाचं न्यायालय कोणकोणत्या कायद्यांच्या आधारावर नागरिकांना न्याय देणार आहे, त्या कायद्याद्वारे नागरिकांची सुरक्षितता, नागरिकांना मिळणारे हक्क, त्यांच्या मूलभूत सगळ्या ज्या काही गोष्टी आहेत या त्या नागरिकांना देण्यासाठीची सोय ही ज्या पुस्तकामध्ये केली जाते आणि जे पुस्तक ज्याला जिवंत दस्तऐवज असं म्हणतात ते म्हणजे संविधान होय. कोणत्याही देशाचं संविधान हे त्या देशाचा आत्मा असते. संविधान नसेल तर देश कधीही संचालित होऊ शकत नाही, त्या देशाचा राज्यकारभार कधीही चालू शकत नाही, कारण तिथे कुठल्याही प्रकारचा नियमच नसेल. त्याला आपण जंगली कायदा म्हणतो किंवा जंगल कायदा म्हणतो. तशा प्रकारचं जंगल राज तिथे असेल. म्हणून कोणत्याही देशाची सुव्यवस्थित आणि सुनियोजित अशा प्रकारची वाटचाल करायची असेल, कायद्याचं अधिराज्य प्रस्थापित करायचं असेल तर संविधानाची आवश्यकता असते. आणि कोणत्याही देशाची निर्मिती होते त्यावेळेला त्या देशाचं संविधान निर्माण करणं हा त्या देशापुढचा सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो. भारताला 15 ऑगस्ट 1947ला स्वातंत्र्य मिळालं आणि भारताचं संविधान लिहिलं जावं अशा प्रकारचा विचार सर्वप्रथम सर्व भारतीयांच्या किंवा त्यावेळच्या नेतृत्वांच्या मनात आला. जे जे नेतेगण होते त्यांनी एकत्र येऊन तो विचार केला, भारताचं संविधान बनवायचं आहे, कसं असावं भारताचं संविधान, कोणत्या प्रकारच्या शासन पद्धतीचा आपण स्वीकार करणार आहोत, याच्यावर सविस्तर खल करण्यासाठी आणि त्यामध्ये त्या संविधानामध्ये भारतीयांच्या मनाच्या ज्या इच्छा आणि आकांक्षा आहेत त्यांचं प्रतिबिंब त्यामध्ये उमटलं पाहिजे. यासाठी सर्वप्रथम आपल्या भारताच्या संविधानाची निर्मिती ही लोकशाही पद्धतीने झाली. भारताच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ 299 सभासद हे संविधान सभेमध्ये निवडून आले किंवा त्यांना प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी बसण्याची मुभा होती. संविधान सभेचं गठन करण्यात आलं. त्या संविधान सभेच्या वेगवेगळ्या समित्यांची रचना करण्यात आली. संविधान सभेचे तत्कालीन अध्यक्ष होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद, जे पुढे चालून भारताचे पहिले राष्ट्रपती देखील झाले. आणि एक महत्त्वाची समिती होती त्यामध्ये, ती होती ड्राफ्टिंग कमिटी ज्याला म्हणतो किंवा मसुदा समिती. म्हणजे संविधानाच्या बाबतीत प्रत्येक कलमाची जी चर्चा सविस्तरपणे संविधान सभेत होणार आहे आणि त्यातून जे काही निष्कर्ष निघणार आहे, त्यातून जी कलमं तयार होणार आहे, त्या कलमांचं सुव्यवस्थित कायद्याच्या भाषेमध्ये रूपांतर करणं, ते सुव्यवस्थितपणे लिहून काढणं आणि त्याला जी काही संविधानाची रचना असते त्या कायद्यानुसार जे काही करावं लागतं ते रूपांतरित करण्याचं महत्त्वाचं काम हे मसुदा समितीवर होतं. मसुदा समितीचे काही सदस्य होते, परंतु त्यात समितीचं अध्यक्षपद जे आहे ते डॉक्टर babasahebambedkar यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. हे अतिशय विचारपूर्वक करण्यात आलेली गोष्ट होती. डॉक्टर babasahebambedkar हे कायद्याचे तज्ज्ञ. <coughs> बाबासाहेबांचा जगातील सर्व प्रकारच्या संविधानांचा सखोल असा अभ्यास होता. बाबासाहेबांवर ही मोठी जबाबदारी टाकण्यात आली आणि त्यांना जे काही सदस्य सहकार्यासाठी देण्यात आले किंवा ज्यांनी या ड्राफ्टिंग कमिटीचं संपूर्ण गठन झालं होतं, त्या ड्राफ्टिंग कमिटीतले बहुतांश सदस्य हे मूळ संविधानाच्या निर्मितीच्या वेळेला किंवा संविधान लिहिलं जात असताना जे बाबासाहेबांकडे अध्यक्षपद होतं त्या संविधान सभेच्या फार क्वचित मीटिंग झाल्या, परंतु बाबासाहेबांनी नंतर ते काम स्वतः एकट्याने आणि त्यांच्या सहाय्यकाने हे पूर्ण केलं आणि 2 वर्ष 11 महिने आणि 18 दिवस इतके दिवस संविधान सभेत चाललेला खल, प्रत्येक गोष्टीच्या बाबतीत सविस्तर चर्चा, सखोल त्यामध्ये चिंतन आणि सर्व भारतीयांच्या इच्छा आकांक्षांचं प्रतिबिंब त्यामध्ये कसं उमटेल यासाठी झालेल्या सर्व चर्चांचा परामर्श घेऊन बाबासाहेबांनी प्रत्येक शब्द शब्द त्यातला जो आहे तो अतिशय व्यवस्थितपणे लिहून काढला, कारण की त्यातल्या प्रत्येक शब्दाचा किस न्यायालयांमध्ये पुढे पाडला जाणार याची कल्पना त्यांना त्यावेळेलाच होती. म्हणजे ते संविधान सुव्यवस्थित सुसूत्रपणे लिहून काढणं ही महत्वाची जबाबदारी बाबासाहेबांवर होती आणि म्हणूनच बाबासाहेबांना संविधानाचे शिल्पकार असं म्हटलं जातं, कारण की ही जबाबदारी बऱ्यापैकी त्यांनी एकट्यानेच ती पूर्ण केली. ही रचना पूर्ण झाल्यानंतर 26 नोव्हेंबर 1949 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या संविधानाची पहिली प्रत आणि ज्याला मूळ प्रत म्हटलं जातं ती मूळ प्रत सर्व संविधान सभेच्या साक्षीने तत्कालीन जे काही संविधान सभेचे अध्यक्ष नेमले गेले होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना सुपूर्द केली. एका अर्थाने ती देशाला सुपूर्द केली आणि त्यावेळेला उपस्थित जे काही होते ते पंडित जवाहरलाल नेहरू होते, डॉक्टर राजेंद्र प्रसाद होते आणि जे काही घटना समितीतले प्रमुख पदाधिकारी होते ते त्या ठिकाणी उपस्थित होते. तो आजचा दिवस आहे 26 नोव्हेंबर आणि म्हणून आपण हा दिवस संविधान दिन म्हणून संपूर्ण देशभर साजरा करतो. हे करण्याचं महत्वाचं कारण काय आहे, तर आपल्या संविधानाच्या बाबतीतली जितकी जनजागृती जास्त होईल तेवढे नागरिक हे सजग होतील. ज्या देशातले नागरिक आपल्या देशाच्या कायद्याबद्दल अधिकाधिक दक्ष असतात, अधिकाधिक सजग असतात, त्या देशात कायद्याचं राज्य प्रस्थापित होतं आणि कायद्याचं राज्य प्रस्थापित झालं तर सर्वांना चांगल्या पद्धतीने कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य मिळू शकतं, शांतता मिळू शकते. तो देश कधीही आतताईपणा करू शकत नाही आणि त्या देशाला कायदा काय असतो हे चांगल्या पद्धतीने समजतं. कायद्याचं पालन करण्यासाठी नागरिकांना प्रवृत्त करता येतं किंवा त्यातून ते नागरिक प्रवृत्त होतात आणि कायदा हा आपल्यासाठी आहे. या संविधानाचं वैशिष्ट्य सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं, आत्ताच आपण संविधानाच्या उद्देशिकेचं वाचन केलं, त्या उद्देशिकेमधला प्रत्येक शब्द शब्द जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ती उद्देशिका लिहिलेली, हे देशात हे जे संविधान लिहिताना बाबासाहेबांनी बऱ्याच देशांच्या संविधानाचा अभ्यास करून त्यातली जी काही चांगली तत्व होती, जे भारतीयांना लागू होतील अशा प्रकारची तत्व त्यामध्ये टाकलेली आहेत आणि संपूर्ण संविधान सभेमध्ये त्याबद्दल चर्चा होऊन जे जे आवश्यक आहे ते ते आपण स्वीकारलं. भारतीय शासन पद्धती ही लोकशाहीवर आधारित आहे आणि संघराज्य शासन पद्धतीचा आपण स्वीकार केला, संसदीय पद्धतीचा आपण स्वीकार केला. यामध्ये आपण अमेरिकेचं संविधानही अभ्यासलं, त्यातून काही गोष्टी घेतल्या, इंग्लंडचं संविधान अभ्यासलं, त्यातून काही गोष्टी घेतल्या, आणखी अनेक देशांचं संविधान अभ्यासून त्यातलं जे आवश्यक आहे आणि जे आपल्याला योग्य आहे तेच आपण घेतलं. अमेरिकेचं संविधान अभ्यासून सुद्धा आपल्याकडे प्रेसिडेन्शियल डेमोक्रेसी नाही, म्हणजे अध्यक्षीय लोकशाही नाहीये. आपल्याकडे अध्यक्ष हा सर्वाधिकारी नाही. आपल्याकडे राष्ट्रपती हे सर्वोच्च जरी असले तरी ते कार्यकारी प्रमुख नाही, कार्यकारी प्रमुख आपल्याकडे पंतप्रधान आहे. तर अशी ही अद्वितीय स्वरूपाचं राज्यघटना ही आपली आहे आणि त्याच्या उद्देशिकेमध्ये सगळ्या गोष्टींचं प्रतिबिंब उमटलं पाहिजे. संविधानात नेमकं काय आहे ते अतिशय नेमक्या शब्दामध्ये थोडक्यात मांडण्याचं कसब किंवा ते जे काही महत्वाचं काम होतं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं आणि त्यामध्ये सर्व गोष्टी प्रतिबिंबित होतात. भारताचं संविधान कसं आहे ते त्यात सांगितलेलं आहे. या संविधानाच्या उद्देशिकेचं सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य हे आहे की जगातल्या सगळ्या संविधानांमध्ये त्या त्या देशात असणारे जे काही जी लोकसंख्या आहे ती ज्या सर्वाधिक लोकसंख्या ही ज्या धर्माची आहे त्या धर्माच्या देवाला म्हणा किंवा ईश्वराला म्हणा किंवा त्या अद्वितीय शक्तीला ते संविधान अर्पण केलेलं आहे. पण भारतातलं संविधान हे एकमेव अद्वितीय अशा प्रकारचं संविधान आहे की जे शेवटी त्यांनी जी ओळ म्हटलेली आहे की हे संविधान आम्ही आजच्या सभेत 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वतः निर्मित करून, म्हणजे आपण स्वतः ते निर्माण केलेलं आहे, म्हणजे सर्व भारतीयांनी मिळून ते तयार केलेलं आहे. का तर 299 प्रतिनिधी हे आपले प्रतिनिधी आपण पाठवले होते, सर्वांना तिथे बसणं शक्य नाही म्हणून आपल्या वतीने कोणीतरी तिथे प्रतिनिधित्व करावं आणि आपल्या त्या भागाचं प्रतिनिधित्व करावं, तिथल्या समस्या काय आहेत, तिथल्या इच्छा आकांक्षा काय आहेत, कसं असावं संविधान हे त्या व्यक्तीने तिथे आपल्या वतीने मांडावं. ते प्रतिनिधित्वाचं रूपांतर करून संविधान सभेची निर्मिती झाली. त्यामुळे सर्व लोकांच्या इच्छा आकांक्षा आणि त्यांचा आवाज हा त्या संविधानामध्ये कसा पोहोचेल याचा प्रयत्न करण्यात आला. त्यामुळे संविधान हे भारतीय जनतेने निर्माण केलं आणि बाबासाहेब आंबेडकर लिहितात की हे स्वतःप्रत आम्ही अर्पण करत आहोत, स्वतःला आपण अर्पण केलंय, देवाला नाही किंवा ईश्वराला नाही किंवा त्या अद्वितीय शक्तीला नाही, तर भारतीयांनी स्वतः निर्माण करून स्वतःप्रत अर्पण केलेलं आहे, असं हे अद्वितीय संविधान आहे. तर या संविधानाचं हे एक वैशिष्ट्य आहे. भारताची जी काही संविधानाची रचना आहे त्यामध्ये मूळ जी काही रचना होती त्यामध्ये जवळ 395 कलम होते, 12 परिशिष्ट होती आणि 8 विभागात ते विभागलेलं होतं. आजचं संविधानामध्ये एक महत्वाची तरतूद आहे ती म्हणजे संविधानात काही काही कलमांमध्ये जर बदल करायचे असतील, त्यात काही दुरुस्ती करायची असेल, ज्याला अमेंडमेंट्स म्हणतात, ते अमेंडमेंट्स करायचे असतील तर दोन प्रकारे करता येतात. एक काही 2/3 बहुमताने आणि काही साध्या बहुमताने करायचे असतात. साध्या म्हणजे निम्म्यापेक्षा अधिक लोकांची त्याला जर संमती असेल, लोकांची म्हणजे संसदेची, संसदेतल्या सभासदांची, तर ते संविधानातल्या काही तरतुदी या आपल्याला बदलता येऊ शकतात. पण बदलता येऊ शकतात म्हणजे त्यात सुधारणा करता येऊ शकतात. तर आपल्याकडे संविधानामध्ये अशी तरतूद आहे की आपलं संविधान हे अंशतः ताठर आणि अंशतः लवचिक आहे. त्यामध्ये काही कलमं अशी आहेत की ती साध्या बहुमताने आणि काही कलमं अशी आहेत की ती विशिष्ट बहुमतानेच फक्त पारित होऊ शकतात. सगळ्यात महत्त्वाचं, आतापर्यंत संविधानामध्ये 105 वेळेला दुरुस्त्या करण्यात आल्या. या 105 वेळेला दुरुस्त्या करत असताना साध्या बहुमताने म्हणजे संसदेतल्या बहुमताने, विशिष्ट बहुमत म्हणजे त्यामध्ये घटक राज्यांचंही त्यामध्ये संमती घ्यावी लागते आणि 2/3 बहुमताने ते पारित करावे लागतात. अशी काही महत्त्वाची कलमं आहेत. तर त्या सगळ्या याचा जर विचार केला तर 105 वेळेला आपल्या संविधानामध्ये काय झालेलं आहे, दुरुस्ती झालेली आहे. असं हे संविधानाचं सगळं प्रारूप आहे. आणि आत्ताची त्याची काय पोझिशन आहे, तर आपल्याकडे 470 कलम सध्या आहे. 395 ते मूळ संविधानाच्या याच्यामध्ये ते 470 झालेले आहे. मूळ संविधान 12 परिशिष्टांमध्ये होतं, ते आता 25 परिशिष्टांमध्ये आहे. मूळ संविधानाचे 8 भाग होते, ते आता 22 भाग आहेत. आणि या पद्धतीने संविधानाचं स्वरूप हे वाढत जात आहे. लोकांचे म्हणजे काळ जसा बदलत जातो, कालानुरूप ते सुसंगत राहावं यासाठी काही दुरुस्त्या कराव्या लागतात. तो संसदेचा अधिकार आहे, त्या पद्धतीने ते चालतं. आपल्याकडे 3 विभागांमध्ये शासनाची रचना केलेली आहे. एक कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ आणि कायदेमंडळ असं 3 भागांमध्ये आपलं शासन विभागलेलं आहे. आणि या तिघांच्या वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत. एकमेकांच्या कामामध्ये शक्यतो हस्तक्षेप कोणी करणार नाही याची दक्षता संविधानाच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. ही रचना करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही आहे की हे पिरॅमिड पद्धतीने नाही. म्हणजे बऱ्याच देशांमध्ये काय आहे की सत्तेचा जो काही डोलारा आहे तो पिरॅमिड पद्धतीने आहे. म्हणजे सर्वोच्च टोक जे असतं ना, पिरॅमिड पाहिलं असेल तुम्ही इजिप्तचं, तर त्याला वरती टोक असतं आणि तिथून ते खाली अशा पद्धतीने येतं. म्हणजे सत्तेचा जो काही शेवट आहे तो केंद्रीभूत होतो एका व्यक्तीच्या हातात. जसं अमेरिकेमध्ये प्रेसिडेंट जे असतात किंवा अध्यक्ष जे असतात त्यांच्या हातामध्ये सर्व सत्ता एकवटलेली आहे. भारताची सत्ता ही पिरॅमिड पद्धतीची नाही, भारताची सत्ता साखळी पद्धतीची आहे. तिन्ही जे विभाग आहेत शासनाचे ते एकमेकांच्या हातात एकमेकांच्या दोऱ्या दिलेल्या आहेत. म्हणजे कुणी वरचढ ठरता कामा नये आणि या देशात हुकुमशाही प्रस्थापित होता कामा नये याची दक्षता संविधानकर्त्यांनी त्यावेळेला घेतलेली आहे. किती दूरचा दृष्टिकोन त्यांनी आखलेला बघा. न्यायमंडळाच्या कामकाजामध्ये कायदेमंडळ किंवा कार्यकारी मंडळ हस्तक्षेप करू शकत नाही. कार्यकारी मंडळामध्ये न्यायमंडळ थेट हस्तक्षेप करू शकत नाही, सूचना करू शकतं, मार्गदर्शन करू शकतं. कायदेमंडळाचं कायदे करत असताना त्यामध्ये न्यायमंडळाचा हस्तक्षेप असू शकत नाही, त्यांचं ते सार्वभौम अधिकार आहे, त्या पद्धतीने ते कायदे करू शकतात. पण ते कायदे करत असताना पुन्हा न्यायमंडळाचा एक महत्वाचा भाग आहे. 1973 साली केशवानंद भारती खटल्यामध्ये सुप्रीम कोर्टाने दिलेलं जे जजमेंट आहे त्यामध्ये भारतीय संविधानाची जी काही मूळ रचना आहे त्याला कुणालाही धक्का लावता येणार नाही अशा प्रकारची तरतूद करून ठेवण्यात आलेली आहे. त्यामुळे जरी कायदेमंडळाला सार्वभौम अधिकार असले तरी मूळ रचनेला मात्र धक्का लागणार नाही याची दक्षता सर्वोच्च न्यायालय घेतं किंवा न्यायमंडळ घेतं आणि त्या पद्धतीने हा कारभार चालतो. त्यामुळे कुणीही कुणाच्या वरचढ ठरणार नाही याची पुरेपूर दक्षता घेण्यात आलेली असल्यामुळे हुकुमशाही पद्धतीने हा देश कधीही जाणार नाही, तो लोकशाही पद्धतीनेच चालेल याची दक्षता त्यामध्ये घेण्यात आलेली. अनेक कलम त्यामध्ये आहेत, प्रत्येक कलमाचं खूप महत्त्व आहे आणि याबद्दल डिटेलमध्ये तुम्हाला कसबे सर यानंतर मार्गदर्शन करतील. मी संविधानाचं स्वरूप, संविधानाचं महत्त्व, भारताचं संविधान हे एकतर पहिली गोष्ट भारत हा जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे आणि त्या लोकशाही देशाचं हे संविधान हे भारतातल्या उत्तम संविधानांमध्ये गणलं जातं, हे आपल्या दृष्टीने गर्वाची गोष्ट आहे आणि म्हणून आजचा दिवस सुद्धा आपल्याला गर्व करण्यासारखा आहे. या दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि मला इथे माझं मत व्यक्त करण्याची संधी दिली त्याबद्दल आयोजकांचा आभार.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.